आई म्हणजे देवाचे रूप. आज आपण श्री क्षेत्र महादेव मंदिर मळेगाव थडी आश्रमाचे माँ नर्मदा कृपांकित मठाधिपती परमपूज्य स्वामी कैलासानंदगिरीजी महाराज यांच्या मातोश्री सौभाग्यवती लताताई गोरख सातपुते यांची आपण विशेष मुलाखत प्रकाशित करत आहोत. प्रत्येकाच्या जीवनात आई हे महत्त्वाचा अविभाज्य भाग असतो. आईशिवाय तिन्ही जग भिकारी असं म्हटलं जातं, हे सत्य आहे. आई आपल्या लेकराला पदरात घेत असते. कितीही चुकला तरी जगात सर्वात जवळचं नातं हे आईचं असतं. आपल्या मुलाबाळांना घडविण्यासाठी आई हे प्रत्येक वेळेस पुढाकार घेत असते. आपल्या सांसारिक जीवनातून बाहेर पडून आध्यात्मिक जीवनात गेलेले माँ नर्मदा कृपांकित मठाधिपती परमपूज्य स्वामी कैलासानंदगिरीजी महाराज यांच्या मातोश्रीची आज आपण विशेष मुलाखत प्रकाशित करत आहोत. आपल्या मुलाच्या आध्यात्मिक जीवनामध्ये आपण आपल्या मुलाला अनेक वेळा सहकार्य केलं. आपला मुलगा आध्यात्मिक जीवनात येऊन जनकल्याणाचा मार्ग अवलंबित आहे. या जनकल्याणाच्या माध्यमातून अनेकांचा उद्धार करत आहे. त्यामुळे आपला मुलगा आध्यात्मिक मार्गात आला याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटत आहे, असे गौरव उद्गार कोपरगाव तालुक्यातील परमपूज्य स्वामी कैलासानंदगिरीजी महाराज यांच्या एकोणतीसव्या अभिषेक चिंतन सोहळ्यामध्ये त्यांच्या मातोश्रीने काढले आहे. या प्रसंगी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांनी या मातेचे आभार मानले. या मातेने आपला मुलगा धर्मकार्यासाठी अर्पण केला, अशी ही माता धन्य आहे. चला तर मग बघूया आपण एक संन्याशी पुरुष असलेले माँ नर्मदा कृपांकित मठाधिपती परमपूज्य स्वामी कैलासानंदगिरीजी महाराज यांच्या मातोश्री सौभाग्यवती लताताई गोरख सातपुते यांची विशेष मुलाखत.
त्यांच्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. ते लहान असताना म्हणजे दोन वर्षाचे असताना त्यांना म्हणजे ही आवड होती देवाची. तर ते मला स सोमवार राहायचेत ना, ते म्हणायचे मला पण सोमवार धरायचे, उपास धरायचे. तर म्हणलं तू लहान वय तुझ्यावाला एवढ्या लवकर कशाला उपास धरतो? नाही म्हणे मम्मी मला उपास आवडतो. माझ्याबरोबर फ उपास करायचे प्रत्येक सोमवारी. त्याच्यानंतर मग शाळेत जायला लागले. शाळेत गेल्यानंतर थोडं अभ्यासाकडे दुर्लक्ष करायला लागले. त्यांना समजून सांगितलं मी का तुम्ही शाळा शिका. तर मग नंतर त्यांनी घेतलं लक्षात. तर म्हणलं मग शेती काम करू नका, तुम्हाला पुढं काय व्हायचं? म्हणे पुढे मी ना मोठा हे होणार आहे म्हणे महाराज. म्हणलं तुला आत्ता कळालं का एवढ्या लहान वयात? म्हणे हो ताई मला आत्ता कळालं, मला आवड आहे म्हणे. आणि लक्ष्मीची ना खूप आवड होती त्यांना. रविवारची सुट्टी असायची ना तर ते ना गाया वळायला जायचे. माझ्या जावेच्या भावांची म्हशी येत होत्या आमच्या तिकडं.
तिथे ते दिवसभर सुट्टीच्या दिवशी रविवारची त्यांच्यासोबत जायचे, मामांसोबत. तर असे करता करताय ना त्यांना मग आम्ही माहेरी आलो. पंधरा वर्षे मी कुंभारीत राहिली. मग त्यांचे द- दहावी सुटल्यानंतर आहे ना मग ते कुंभारीला आले आश्रममध्ये. कॉलेज कॉलेज करता करता ते आश्रममध्ये वळायचे. तर मग त्यांचे मोठे बंधू आहे ना ते बोलले, तू शाळा शिकतो का आश्रममध्ये जातो? तर म्हणे मला आहे ना कॉलेज करायचं आणि आश्रममध्ये जायचं. तर मग ते येताना जाताना दर्शनाला जायचे. मग नंतर नंतर ते काही घरी काही येईना. तर मग ते खूप रागावले मोठे बंधू त्यांचे. पण मी रागावले नाही त्यांच्यावर. माझी इच्छा होती, त्यांना आवडताना देवाचं कार्य करायला तर करू द्या, काय अडचण आहे. तर दोन वर्ष त्यांनी गणगोताचा कोणाचा फोन उचलला नाही. पण मी कधी त्यांना बोलले पण नाही, तुम्हाला जे करायचं ना ते करा, मी काय वाईट करतो का म्हणे. हं? तर त्याच्यानंतर आहे ना दोन वर्षानंतर आहे ना नदीमध्ये पोहायला गेले मित्रांसोबत. तर ते त्यांनी तीन तीन गटांगळ्या त्या पाण्यात घेतल्या. वर जसं वर आणलं तसं ते तसेच, त्यांना काही पण नाही झालं. तेव्हापासून आम्ही काही बोललो नाही त्यांना. मग ते त्यांचे मामा काका सगळे म्हणजे ते असे अं, कोणाचा फोन उचलला नाही. ते मंदिरात गेले कुंभारी आश्रममध्ये, म्हणे याला आपण थोडं बोलू मारू. तर तिथं गेल्यानंतर आहे ना त्यांची बोलतीच बंद झाली. ते पाहूनच ते म्हणे हो आम्हाला आनंद आहे म्हणे, हे केलं हे तुम्ही छान केलं म्हणे. तर त्याच्यानंतर मग ते काय म्हणे, मी काय घरी येणार नाही, मला आश्रममध्ये राहायचंय. मग भाऊ म्हणे तुला सर्व्हिस करायची का लग्न करायचं, काय करायचं? तर म्हणे लग्न नाही करायचं, मला सर्व्हिस नाही करायची, मला महाराज व्हायचंय मोठं. म्हणलं ठीक आहे. मी बोलले त्यांना, तू कर लग्न, त्यांना नाही लग्न करायचं, माझी इच्छा आहे काहीतरी जगासाठी करायचं. तर माझी इच्छा त्यांनी पूर्ण केली. तर त्याच्यानंतर आहे ना मग मी ना चोरून साईबाबाला गेले नवऱ्याच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे सासूरवास होता ना मला. तर मग मला लई इच्छा होती साईबाबांना दर्शनाला जायची. तर मी माझ्या जावायला ना मी गे चार पाच जणी जावा घेतल्या, दर्शनाला गेले चोरून. तर मला तिथं गेल्यानंतर साईबाबांची मूर्त इतकी आवडली ना, तर त्यावेळेस मी दहा रुपयाची मूर्त आणली, देवाऱ्याच्या पाठीमागं ठेवली.
तर मी एक महिना पाठीमागं मूर्त ठेवली ज्या साईबाबाची. तर ती मूर्त ठेवल्यानंतर आहे ना म्हणलं नको मुलांना सासूरवास, मला सासूरवास. तर नंतर मी एक महिन्यानंतर आहे ना पूजा दररोज करायची मी. पण म्हणलं जाऊ दे, चला बोलले तर बोलले, त्या काय बोलणारच आहे ना. तर मला म्हणे कोणी आणली, तर मीच आणली होती ती, मला आवड होती. आणि बाबांची वडीला पण आहे ना त्यांची पूजा करायची साईबाबांची. ते- त्याच्यानंतर आहे ना मग ती मी वरती काढली तर मला म्हणे कोणी आणली, म्हणलं आणली का किरण महाराजांनी. तर म्हणे आत्ताच महाराज बोलायला लागले काय म्हणतो, म्हणलं हो. ते बालवाडीत जातानाच म्हणजे त्यांना अपेक्षा होती मला देवाचं हे करायचं म्हणून. बरं म्हणले ठीक आहे चाल चालन म्हणे. तर त्याच्यानंतर आहे ना मग मी कुंभारीला राहायला आल्यानंतर आहे ना अं, ते शिर्डीला त्यांनी दोन वर्ष तिथं काढले. शिर्डीच्या साईबाबाच्या मंदिरात जायचे दर्शनाला. त्याच्यानंतर आम्ही इकडं आणलं तर ते म्हणे मला काय तिथं कॉलेज करायचं नाही काही नाही, पण म्हणलं कर दोन तीन वर्ष पूर्ण कर आणि नंतर तुला काय करायचं ते कर. तर मला म्हणे मग ठीक आहे ताई म्हणे. मी कोणाचा फोन दोन वर्ष कोणाचा फोन उचललाही नाही, फक्त आईचा फोन उचलला. दोन वर्ष कोणाचाच फोन नाही उचलला. तर म्हणलं मग भाऊला बोलले, म्हणलं त्याला नाही आवडत, तू तू कशाला त्याच्यावर हे करतो. तर बाबाजी दरवाजाला हात दरवाजाला हात लावले कैलास महाराजांनी. ते बोलले मला परपंच करायचा नाही, तुला करायचा तर कर म्हणे, मला जगासाठी काहीतरी करायचं. म्हणे ठीक आहे म्हणे. तर केल्यानंतर आहे त्यांना आहे ना म्हणजे मला असं अन्नदान हे करायचं म्हणे, अन्नदान क्षेत्रात जायचं म्हणे. तर न त्याच्यानंतर ते नर्मदेला गेले. तर ते चार महिने नर्मदेला गेले पायी. तर पूर्ण पायाला भेगा पडल्या होत्या त्यांच्यावाल्या चार महिन्यात. त्यांना ते नाटेगावचे महाराज भेटले, सोमनाथ महाराज, त्यांच्यासोबत आहे ना ते परत एक महिना त्यांच्यासोबत फेरी केली. तर ते कुंभारी आश्रममधून आहे ना ते चौघ जण गेले होते. तर चौघांपैकी मीराताई लखन महाराज, ते कदमाचे महाराज होते, ते पण आश्रममध्ये कुंभारी आश्रममध्ये म्हणजे घरून चार पाच जण गेले. तर त्यांचे ते हा ते घुलेताई होती या, ते तिकडंच त्या आजारी पडल्यानंतर त्या तिकडेच त्यांनी कैलास महाराजांनी सतीगती लावली त्यांना. तर तिथून पुढं मग हे त्यांची प्रगती झाली.
तर मग नंतर बाबा म्हणे तुम्हाला आहे ना मळेगाव आश्रम द्यायचं म्हणे. चालेल म्हणे, ठीक आहे, तुमच्या इच्छा असेल तिथं. आता ते मला पण तिथं खूप आनंद झाला, कारण की त्यांचा जन्म कुंभारी आश्रम तिथं झाला आणि त्यांना आश्रम गंगेच्या कडाला भेटलं. तर मला त्याच्यामध्ये ना खूप आनंद आहे. जसे त्यांनी हे केलं ना त्यांच्या मागं पण लहान मुलांना सुद्धा वळण लागलं पाहिजे, मोठ्या मुलांना सुद्धा वळण लागलं पाहिजे. माझी एवढीच अपेक्षा आहे.
संरक्षक बनतो तो एक देशभक्त. आणि आपली आई मोठं काळज करून धाडस करून आपलं लेकरू धर्मकार्यासाठी एक सहज आपलं मन मोठं करून धर्मकार्यासाठी ती धर्मकार्याला देते किंवा बाबाजींच्या कार्यात देते, ती आई किती श्रेष्ठ असेल. कृपया ज्या आईनं एवढं मोठं मन केलं आणि बाबाजींच्या कार्यासाठी आपलं लेकरू दिलं, आता इथं तुम्ही एवढ्या आई स्वरूप बसलेले आहे माता भगिनी, एखाद्याला जर म्हणलं ना एखादा लेकरू दे बाबा तर तिथंच काळं करा म्हणा, <laughs> एवढं सोपं नाही लेकरू देणं म्हणजे. पण ते आईनं दिलं, त्या आईचं आपल्याला या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कैलास बाबांनी तिथं जायचं आहे, एक हार घ्यायचा, एक शाल घ्यायची, आईचं दर्शन करायचं, आईच्या अंगावरती शाल टाकायची, हार टाकायचा, तोपर्यंत आई माझी मायेचं सागर असं सुंदर असं दत्त महाराज भजन म्हणतील. कृपया.